सोलापूर शहर आणि ग्रामीण भागात सध्या अवैध व्यवसायाला खुली सूट आहे. अशा आरवीभावात बेकायदेशीर व्यवसाय करणारे व्यावसायिक वावरत आहेत. शहर व परिसरात बाहेरगावाहून येणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी बांधण्यात आलेल्या रिसॉर्ट कम हॉटेलमध्ये ताशीवर रूम भाडा देण्याचा सर्रास होत आहे. सोलापूरला Vijapur road, Hyderabad road, Tuljapur road, Pune रोडसह अक्कलकोट रोड जाणाऱ्या प्रवाशांना देवदर्शनासाठी ये जा करावा लागतो. विश्रांती म्हणून या मार्गावरील रिसॉर्टवर ते मुक्कामही करतात. पण सोलापुरातील अशाच एका रिसॉर्ट कम हॉटेलवर ताशी वेश्या व्यवसाय आणि ग्राहकांना लॉज वजा रूम उपलब्ध करण्याची सोय करत असल्याचा JanadarpanNews चॅनलच्या टीमने Sting operation द्वारे उघडकीस आणला आहे. पुढील भागात पहा हॉटेल कम लॉज आणि व्यवसाय, ताशी किती पैसे अंटीला उपलब्ध केल्यास किती रक्कम, याचा सविस्तर वृत्त पहा उद्याच्या भागात.